Pimpri Chinchwad शहरातून एक ब्रेकिंग बातमी समोर येते. बुधवारी रात्री Pimpri Chinchwad शहरातील वाल्हेकरवाडी परिसरात तब्बल 10 ते 15 चारचाकी गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. Pimpri Chinchwad शहर आणि परिसरामध्ये गाडी तोडफोड करण्याचे सत्र काही थांबायचं नाव घेत नाही. अशातच वाल्हेकरवाडी सारख्या गजबजलेल्या परिसरात तब्बल 10 ते 15 चारचाकी गाड्यांची तोडफोड झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. गाड्यांची तोडफोड झाल्याप्रकरणी आता चिंचवड पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. मात्र ही गाड्यांची तोडफोड कधी थांबणार असे प्रश्न सर्वसामान्य नागरिक पोलीस प्रशासनाला विचारत आहेत. हा सर्व प्रकार वाल्हेकरवाडी परिसरात पहाटे 3:30च्या सुमारास घडल्याचं त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. जवळपास 8 ते 9 जणांच्या टोळक्यांनी या गाड्यांची तोडफोड केल्याचं समजत आहे. यामध्ये चारचाकी गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नागरिक संतप्त झालेत. पाहूया.
गाडी किती वाजता रात्री पडली होती?
रात्री 1:30 ते 1:45च्या दरम्यान.
किती लोक होते?
8 ते 9 लोक. रिक्षा फोडलेले आहे. त्याचं नाव आहे दाद्या, मन्या, सक्त्या, अजून 7 ते 8 पोरं आहेत. माझी नम्र विनंती, यांच्यावरती चांगली कारवाई झाली पाहिजे. 20 ते 25 गाड्या कमीत कमी माझ्या रिक्षात जास्त नुकसान झालेले आहे.